स्वागत आहे आपलं the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, सध्या जे काही पेसा पद भरती संदर्भात बघा एक प्रकारचे या ठिकाणी टांगती तलवार आपल्याला म्हणता येईल, कारण पेसा पद भरतीसाठी या ठिकाणी वेगवेगळे जे काही आंदोलन उपोषण असेल तर ते करून देखील सध्या बघा आपल्याला जो काही या ठिकाणी पेसा पद भरती संदर्भात जो मार्ग आहे तर तो मोकळा होताना दिसून येत नाही. आणि त्याच अनुषंगाने महत्त्वाचं या ठिकाणी 30 तारखेला जे काही धरणे आंदोलन आमदार आणि खासदार यांच्या समवेत जे काही उपाध्यक्ष आहे नरहरी झिरवळ साहेब, तर त्यांच्या समवेत बघा जे आंदोलन सध्या झालं होतं बेमुदत जे काही धरणे आंदोलन, तर त्या अनुषंगाने ज्या काही पुढच्या ज्या सध्या बघा त्या ठिकाणी आश्वासने मिळाले होते, मात्र त्याच्यावरती कोणत्याही प्रकारची जी काही कार्यवाही असेल तर ती शून्य प्रकारची आहे. आणि जे 1 तारखेला सध्या बघा हेअरिंग होणार होती तर त्या हेअरिंगमध्ये देखील बघा जी सुनावणी होती तर ते सध्या होऊ शकले नाही. त्या अनुषंगाने कालच्या दिवसाला महत्त्वाचं या ठिकाणी 2 तारखेला सध्या मुख्यमंत्री महोदयांनी सध्या बघा जे काही नरहरी झिरवळ साहेब असेल आणि त्यांचा समवेत बघा भुसारा साहेब असेल, असे 4 ते 5 त्या ठिकाणी आमदार आणि माननीय उपाध्यक्ष यांना सध्या दुपारी 3 वाजता सह्याद्री जे काही अतिथीगृह आहे त्या ठिकाणी सध्या बघा वेळ देण्यात आली होती. जो काही PESA संदर्भात भरती संदर्भात जो मुद्दा असेल किंवा मग इतर जे काही ST आरक्षणासंदर्भात विशेष पदभरती संदर्भात महत्त्वाचे या ठिकाणी मुद्दे होते, तर त्या संदर्भात बघा जी काही चर्चा करण्यासंदर्भात वेळ देण्यात आली होती. तर मात्र या ठिकाणी बघा सध्या आपल्याला माहिती आहे की आमदार जे आहे तर आपण काल देखील तुम्हाला ह्या संदर्भात अपडेट दिली होती. 3 वाजता त्यांना बघा वेळ दिली होती, मात्र सध्या 3 वाजेपासून तर जवळपास रात्रीचे 10-11 वाजेपर्यंत सध्या बघा जे काही नरहरी झिरवळ साहेब असेल किंवा मग त्यांचा समेत जे सध्या इतर जे काही आमदार होते त्याच्यामध्ये बघा किरण लहामटे साहेब असेल, सुनील भुसरा साहेब असेल, त्यानंतर राजकुमार पटेल साहेब असेल, हेमंत सावरा साहेब असेल, तर हे संपूर्ण जे होते तर हे रात्री बघा जवळपास 10 ते 11 वाजेपर्यंत सध्या बघा अतिथीगृहामध्ये त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदयांची सध्या बघा वाट बघत होते. आणि त्या अनुषंगाने हे जे काही डेली हंट न्यूज नेटवर्कमध्ये देखील ती बातमी आलेली होती आणि आपण तुम्हाला त्या संदर्भात देखील सध्या बघा अपडेट घेऊन सध्या कळवलं होतं. तर आता जे काही पुढील जी सध्या बघा प्रक्रिया असेल तर इथे जे काही स्टेटमेंट सध्या भुसारा साहेबांनी देखील इथं दिलेलं होतं की सध्या जे काही बघा या ठिकाणी एक स्टेटमेंट आहे की भुसारा साहेबांनी काय म्हटलं की बघा आज आम्ही मुख्यमंत्री महोदयांची वेळ ह्या ठिकाणी बघा घेतली होती, आम्हाला 3ची जी वेळ होती म्हणजे 3 वाजेची वेळ दिली होती, मात्र 8 वाजले होतं. आता हे 8 वाजेचं जे काही स्टेटमेंट आहे तर ते स्टेटमेंट आहे तर जवळपास त्या ठिकाणी जवळपास 10 ते 11 वाजेपर्यंत सध्या बघा जे काही आमदार महोदय होते, उपाध्यक्ष महोदय, तर त्यांनी सध्या बघा वाट बघितली, मात्र बघा CM साहेबाकडे बघा आलेच नाही. त्यांनी इकडचा जो दौरा होता तो रद्द केला आणि पुढची स्टेप आम्ही ठरवणार अशा पद्धतीने स्टेटमेंट दिला आहे आमदारांनी. आणि बघा आमदार खासदारां लोकप्रतिनिधींना अशा लोकांना बघा वेळ मिळाली असून भेट नाही होत तर सर्वसामान्य माणसांना कशा पद्धतीने भेटत असेल हा प्रश्न आम्हाला पडला आहे असं देखील त्यांनी म्हटलं आहे. आणि इथं महत्त्वाचं जो पॉईंटमध्ये झिरवळ साहेब हे उपाध्यक्ष आहे तर त्यांनी बोलवलं तर मुख्यमंत्र्यांना यायचं हा जो काही प्रोटोकॉल आहे तर तो प्रोटोकॉल आहे. मात्र आपल्याला माहिती आहे की माननीय झिरवळ साहेब हे एक साधे व्यक्तिमत्व आहे. त्या अनुषंगाने सध्या जी काही भेटी प्रकरणं होतं तर तिथं वेटिंगवरतीच ते सध्या बसले होते आणि मात्र रात्री 10 ते 11 दरम्यानमध्ये सध्या बघा त्यांचे जे काही निवासस्थान असेल सुरुची या ठिकाणी, आता सुरुची या ठिकाणी जे काही पेसा पद भरती संदर्भातील अनेक विद्यार्थी सध्या बघा तिथं उपोषणाला त्या ठिकाणी बसले आहे आणि ते ठाम मांडून आहे. तर जवळपास 300 ते 400 त्या ठिकाणी आपल्याला उमेदवार सध्या बसलेले आहे आणि ह्यांच्या समवेत सध्या जे काही आजच्या दिवसाला म्हणजे जे काल सध्या बघा बैठकीसंदर्भात नेमकं काय घडलं तर त्या संदर्भात इथं सविस्तर चर्चा देखील झाली आणि ह्या चर्चेमध्ये एक ह्या ठिकाणी बघा लक्षात आलं की माननीय जे काही मुख्यमंत्री महोदय असेल तर त्यांनी वेळ देऊन देखील सध्या बघा जे काही आदिवासी आमदार असेल किंवा उपाध्यक्ष असेल तर ह्यांना कोणत्याही प्रकारचं जे काही बैठक असेल किंवा चर्चा असेल तर त्याच्यामध्ये वेळ देऊन देखील ते सध्या बघा तिथं उपस्थित न होते आणि मात्र हे निराश हाती सध्या बघा आपल्याला आलेले या ठिकाणी आढळले. आणि ह्याच्यामध्ये संपूर्ण चर्चा अंती जे काही आता आजच्या दिवसाला म्हणजे 3 तारखेला सध्या बघा संपूर्ण जे काही आदिवासी आमदार खासदार असेल तर त्यांची एक महत्त्वाची बैठक होणार आहे आणि त्या संदर्भात बघा जे काही पुढील नियोजन असेल तर ते पुढील नियोजन आता कशा पद्धतीने करता येईल तर ते त्या संदर्भात बघा संध्याकाळपर्यंत जे सध्या आंदोलन असेल किंवा दुसरं काही करता येईल अजून तर त्या संदर्भात नियोजन सध्या होणार आहे. तर त्या संदर्भात बघा ह्या ठिकाणी तुम्हाला एक स्टेटमेंट देखील दाखवतो.
सर्व आमदारांना आहे तो वेळ दिला नाही आणि या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी झिरवळ साहेब, काल बराच वेळ तुम्ही सह्याद्रीवर बसून होतात, मात्र काल वेळ दिला नाही, त्यामुळे आता काही आमदारांनी तुमच्या असा निर्णय घेतला की उद्यापासून हायवे बंद करण्याचं काय नेमकं आहे?
नाही, आता कसा निर्णय घेतात काय घेतात, पण मग आता उद्या सगळे आमदार आम्ही परत एक चर्चा करू का आपण पुढचा पावित्रा काय घ्यायचा आणि त्याच्यानंतर आम्ही सगळ्यांना विचारात घेऊन आणि जो निर्णय होईल तिची कार्यवाही करू. दुसरा साहेबांनी सांगितलं हेच आम्ही जे काय 5-25 आम्ही आमदार आहोत ते सगळे एकत्र बसून तो निर्णय करू. मग तो रस्ता रोकोचा असेल किंवा अजून काही वेगळा असेल तर तो करू आम्ही. आज तरी वाटते का त्याच्याशिवाय मार्ग निघेल असं वाटत नाही, म्हणून तिथवर जाण्याची लोकांची तयारी राहील. तर बघू ना, संध्याकाळी जेवढे जमतील आमदार तेवढ्यांनी आम्ही विचार करून आणि काही संघटनेवारे येतील त्याच्यानंतर आम्ही निर्णय घेऊ, तो तुम्हाला सांगू.
4 वाजता.
तर बघा माननीय नरहरी झिरवळ साहेबांचं जे काही स्टेटमेंट आहे तर त्या स्टेटमेंटनुसार आपल्याला माहिती आहे की आता आदिवासी आमदार आणि खासदार देखील सध्या या ठिकाणी झालेले आहे आणि ते उद्या हायवे रोखणार अशा पद्धतीने जे सध्या बघा स्टेटमेंट सध्या करण्यात आलं आहे. मात्र आज संध्याकाळपर्यंत जे काही अनेक जे सध्या आपले आदिवासी आमदार खासदार असेल तर ते एकत्र येऊन सध्या बैठक घेणार आहे आणि त्या अनुषंगाने जे काही पुढील नियोजन असेल तर ते नियोजन सध्या बघा ठरवण्यात येणार आहे. तर मात्र कालच्या दिवसाला महत्त्वाचं माननीय नरहरी झिरवळ साहेबांच्या वतीने जे काही आंदोलनच्या ठिकाणी सध्या जे त्या ठिकाणी सुरूची या ठिकाणी सध्या बघा उमेदवार असेल, विद्यार्थी असेल तर ते बसलेले आहे. तर तिथे एक आश्वासन करण्यात आलं होतं की जे संपूर्ण आपले आमदार आणि खासदार असेल तर त्यांना बघा कॉल करा आणि त्यांना जी काही इथली परिस्थिती असेल तर ती तुमच्या माध्यमातून देखील संपूर्ण जे काही ज्या ज्या मतदारसंघातील उमेदवार असेल तर त्यांनी आपापल्या मतदारसंघातील बघा आमदार खासदार असेल तर त्यांना ह्या संदर्भात कळवा आणि आजच्या आज जे काही महत्त्वाच्या मीटिंग संदर्भात मुंबई ह्या ठिकाणी येण्यासंदर्भात बघा तशा पद्धतीने तुम्ही देखील कॉल करा. त्या पद्धतीने बघा आपलं जे काही टेलिग्राम चॅनल आहे, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तेथे तुम्हाला संपूर्ण जे काही आपल्या आदिवासी आमदार खासदार असेल तर त्या संदर्भात कॉन्टॅक्ट नंबर वगैरे संपूर्ण आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल करून देतो आम्ही. तेथे जाऊन तुम्ही व्हिजिट करा आणि जे आपापल्या मतदारसंघामधले आमदार असेल, खासदार असेल त्यांना कॉल करा आणि ह्या संदर्भात बघा महत्त्वाचं जे काही आजच्या दिवसाला जे सध्या मीटिंगमध्ये संपूर्ण आमदारांचं उपस्थिती असणे गरजेचं असणार आहे, कारण इथं एक दोन आमदारांनी सध्या बघा कशाही प्रकारचं जे काही पुढील गती असेल तर ती इथं आपल्याला दिसून येत नाही. म्हणून संपूर्ण आमदार आता एकदा या ठिकाणी एकत्र येणे गरजेचं आहे. त्यासाठी आपण देखील आपापल्या स्तरावरनं सध्या बघा जे काही पाठपुरावा असेल तर तो सध्या करा, कॉल करा आमदारांना, त्यानंतर बघा लोकप्रतिनिधींना आणि ह्या संदर्भात जे काही असेल तर ते तुम्ही त्या ठिकाणी सांगू शकता. तर नंबर वगैरे आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल आहे. तर आज संध्याकाळी या ठिकाणी नेमकी कशा पद्धतीने भूमिका असणार आहे, तसेच बघा आज जे महत्त्वाचे इथं आमदार असेल, खासदार असेल, तसे जे काही आपले आदिवासी विविध संघटना असेल तर त्या देखील सध्या बघा त्यांचे अध्यक्ष, सचिव वगैरे सध्या उपस्थित असणार आहे आणि संपूर्ण जो काही भूमिका असेल तर ती संध्याकाळपर्यंत स्पष्ट होणार. जशी पद्धतीने तुम्हाला त्या संदर्भात बघा आपण वेळोवेळी तुम्हाला अपडेट देऊ. संध्याकाळीपर्यंत महत्त्वाची अपडेट तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवू. त्यासाठी बघा तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला जे अपडेट असेल तर ते आम्ही वेळोवेळी पोहोचवत जाऊ. तर ही एक महत्त्वाची अपडेट होती. आता हा जो काही PESA भरती संदर्भात जो प्रश्न असेल किंवा ST आरक्षणासंदर्भात, तर हा आता बघा जे काही पाणी असेल ते आपल्या डोक्याच्या वर निघून गेलं आहे. तर इथं आपल्याला जे काही पुढील नियोजन बघता जवळपास आपल्याला माहिती आहे की 11 किंवा 12 तारखेपर्यंत जी काही आचारसंहिता आहे तर ती आचारसंहिता सध्या बघा घोषित होऊ शकते. त्या संदर्भात देखील आपल्याला बघणे गरजेचं आहे. आणि एकंदरीत जो काही PESA पदभरतीचा जो मार्ग असेल तर इथं मोकळा हो ही जे आपण ह्या ठिकाणी आशा व्यक्त करूया. आणि ह्या संदर्भात बघा अतिशय जी काही पुढची भूमिका असेल तर ती पुढची भूमिका इथे संपूर्ण आमदार, खासदार, त्यानंतर उपाध्यक्ष असेल आणि ज्या विविध त्या आदिवासींच्या संघटना असेल तर त्यांनी देखील सपोर्ट करणे गरजेचं आहे. आणि हा जो मुद्दा आहे हा मुद्दा जोपर्यंत रस्त्यावर आपण येत नाही तोपर्यंत पुन्हा अजून इथं सोडवला जाणार नाही असं ह्याच्यावरनं आपल्याला कळतं आहे. तर आता पुढे बघूया नेमकं मीटिंग दरम्यान जे काही स्टेटमेंट असेल तर ते स्टेटमेंट नेमकं काय होतं ते देखील तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची अपडेट आहे. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तर भेटू आपण संध्याकाळी परत, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.